ठिकाण होतं पिंपरी चिंचवडमधील वाल्हेकरवाडी परिसरातलं, जेव्हा परराज्यातील मामा भाच्याच्या जोडीने मिळून एका अठरा वर्षाच्या मुलीचा खून केलेला होता. कोमल जाधव असे या मुलीचं नाव आहे. कोमल तिच्या घराखाली आली त्यावेळी दबा धरून बसलेल्या मामा भाच्याने तिच्यावरती कोयत्याने सपासप वार करायला सुरुवात केली. यात कोमल जागीच रक्तबंबाळ अवस्थेत पडली, ज्यानंतर तिचा थेट मृतदेहच तिच्या घरच्यांच्या हाती लागला. पण मंडळी, कोमलचा परराज्यातील त्या मामा भाच्याशी काय संबंध? त्यांनी कोमलला एवढ्या क्रूरतेने का मारलं असावं? या हत्येचं नेमकं कारण काय? पोलिसांना काही समजलंय का? सगळं काही थोडक्यात सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, कोमल जाधव ही पिंपरी चिंचवड परिसरातील वाल्हेकरवाडी परिसरात राहत होती. तिच्यासोबत तिचं अख्खं कुटुंबच वाल्हेकरवाडीमध्ये राहत होतं. ज्या दिवशी कोमलची हत्या झाली त्या दिवशी नेमका रविवार होता, त्यामुळे कोमल घरी होती आणि हीच संधी त्या मामा भाच्याने साधली. कोमलला आज कसंही करून संपवायचंच असा चंग त्यांनी बांधलेला होता, त्यामुळे त्या हत्येची प्रॉपर प्लॅनिंग त्यांनी आधीच करून ठेवली होती. यासाठी रविवारी म्हणजेच अकरा मेला त्या नराधम मामा भाच्याने कोमलला तिच्या राहत्या घराच्या खाली बोलावून घेतला. कोमल जिना उतरत नेहमीप्रमाणे खाली आली, तोपर्यंत डोक्यात हेल्मेट आणि दुचाकीवरती तयारीत असलेल्या उदयभान नावाच्या मामाने आणि त्याच्या भाच्याने तिच्यावरती धारधार शस्त्राने हल्ला चढवला, ज्यानंतर ती तिथंच रक्तबंबाळ अवस्थेत पडून राहिली आणि त्या मामा भाच्याने तिथून पळ काढला. मिळालेल्या माहितीनुसार खुनी मामा भाचे कोमलच्या शेजारीच राहायचे, त्यामुळे त्यांना आधीपासूनच तिच्याशी चांगली त्यांची ओळख होती. अनेकदा त्यांच्यामध्ये आर्थिक गैरव्यवहार सुद्धा झालेले होते, ज्यातून त्यांच्यात सतत वाद व्हायचे आणि कदाचित याच आर्थिक वादातून उदयभान आणि त्याच्या भाच्याने मिळून रविवारी रात्री कोमलचा काटा काढला असावा असा संशय पोलीस व्यक्त करतायत. पुढे या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी लागलीच धाव घेतली. पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार मयत कोमल जाधव आणि आरोपी हे शेजारी शेजारी राहत होते. त्या दोघांमध्ये संबंध होते, त्यांच्यामध्ये आर्थिक व्यवहार सुद्धा झालेले होते आणि त्यातूनच दोघांमध्ये वाद झाले, ज्यानंतर आरोपीने भाच्याच्या मदतीने हत्या केल्याचं समोर आलंय. पंचेचाळीस वर्षीय मुख्य आरोपी उदयभान आणि त्याचा मुलगा हा मूळचा उत्तर प्रदेशचा रहिवाशी आहे. मात्र काही दिवसांपासून ते कोमल जाधव हिच्या शेजारी राहत होते. दोघांमध्ये अनेकदा संबंध झालेत, शिवाय आर्थिक व्यवहार सुद्धा झालेत अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पुढे याच संबंधातून निर्माण झालेल्या वादामुळे आरोपींनी कट रचला आणि कोमलची हत्या केल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. तुर्तास तरी या प्रकरणी पोलिसांनी मामा भाच्याला ताब्यात घेतलंय आणि पुढचा तपास पोलीस करत आहेत. सध्या तरी पिंपरी चिंचवड शहरातील वाल्हेकरवाडी परिसरामध्ये आरोपींनी कोमलवरती धारदार शस्त्राने वार करून भर रस्त्यामध्ये तिचा निर्घृण खून केल्यामुळे या परिसरामध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दुसरीकडे अकरा मेच्याच दिवशी पिंपरी चिंचवडच्याच दिघी परिसरामध्ये जुन्या भांडणाच्या कारणावरून सतरा वर्षाच्या एका मुलाची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. सोहम शिंदे असं या हत्या झालेल्या मुलाचं नाव आहे. तो दिघीमधील वरमुखवाडी परिसरामध्ये आपल्या मित्रांसोबत केकीज नावाच्या एका केकच्या दुकानासमोर गप्पा मारत बसलेला होता. त्याचवेळी दुचाकीवरून काही तरुण तिथे आले. त्यांनी एक वर्षांपूर्वी झालेल्या जुन्या वादाचा राग काढत सोहमला शिवीगाळ केली आणि यातूनच वाद वाढत गेला. याच वाढलेल्या वादातून सोहमवरती धारदार कोयत्याने हल्ला करण्यात आला. सुरुवातीला या हल्ल्यामध्ये सोहम गंभीर जखमी झाला. त्यानंतर मात्र त्याचा जागीच मृत्यू झाला. पुढे या प्रकरणाची माहिती मिळताच पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मालमत्ता विरोधी गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ कारवाई करत निलेश शिंदे, शुभम पोखरकर आणि सुमित शिंदे या तिघा आरोपींना अटक केलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि मयत यांच्यामध्ये एक वर्षांपूर्वी किरकोळ कारणावरून वाद झालेला होता आणि त्याच वादातून हे कृत्य घडल्याचं आता सांगण्यात येत आहे. सध्या याही प्रकरणाचा अधिकचा तपास पिंपरी चिंचवड पोलीस करत आहेत. मंडळी, या दोन घटना झाल्यानंतर त्याच दिवशी म्हणजे अकरा मेलाच कोंढवा परिसरातील ज्योती हॉटेलजवळ एका तीस वर्षीय तरुणाचा डोक्यात दगड घालून निर्घृण खून करण्यात आलेला आहे. या घटनेनंतर कोंढवा पोलीस ठाण्यात या प्रकरणाचा खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. अजून तरी या खुनाचं कारण अस्पष्ट आहे, मात्र पोलिसांचा तपास त्या दृष्टीने सुरू आहे. रघुनाथ परदेशी असे या घटनेतील मयत व्यक्तीचं नाव आहे. रघुनाथ हे बापोडी इथले रहिवासी आहेत. त्यांच्यावरती ज्योती हॉटेलजवळ जबर हल्ला करण्यात आलेला होता. या हल्ल्यानंतर त्यांचा मृतदेह कोंढव्यातील त्याच हॉटेलजवळील मोकळ्या मैदानामध्ये आढळून आला. मृतदेह बघताच नागरिकांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीसही त्या ठिकाणी हजर झाले. त्यांना संबंधित तरुण रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. त्यानंतर त्याला तातडीनं ससून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्याला मृत घोषित केलेलं होतं. तुर्तास तरी मृतदेहाजवळ सापडलेल्या वस्तूंवरून त्याची ओळख पटलेली आहे. मात्र त्याच्यावरती हा हल्ला कोणी केला आणि का केला याचा तपास पोलीस करत आहेत. मंडळी, आज आपण पुण्यात एकाच दिवशी घडलेल्या तीन खुनाच्या घटना पाहिल्या. त्यावरून पुण्याच्या आजूबाजूच्या परिसरात वाढलेल्या खून सत्रांची दाहकता लक्षात येते. बाकी या वाढत्या गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी कोण कमी पडतंय असं तुम्हाला वाटतंय? कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.